नमस्कार मी पंजाब डक हवामान हो आपल्या सगळं कॉम्पोटकोबे राहून जातो जिल्ह्यापर्यंत आमचं जवळपास अठरा मार्चपर्यंत हवामान हो कोरडं राहणारे अंशतः राहणारे म्हणून हा अंदाज अंधारेचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा मार्चपर्यंत तुमचं गहू हरबारा आणि कांदा असेल तर कांदा देखील काढून घ्या ज्यांची हळद वाळू घातली असेल तर तुम्ही काय करा अठरा तारखेच्या आत तुम्ही तुमची हळद पूर्वईदरभन पश्चिम शेतकऱ्यांनी झाकून ठेवायची तयारी ठेवायची किंवा काढून व्यवस्थित ठेवा कारण की अठरा नंतर एकोणीस मार्च दरम्यान पूर्व इदर्भन पश्चिम विदर्भामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता हा पाऊस सगळीकडे नाही पण हे फक्त पूर्वकल्पना म्हणून देण्यात येत आहे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे तर हा नेमका पाऊस कुठं पडणार तुम्हाला एक सांगू इच्छितो अठरा एकोणीस मार्च नंतर राज्यामध्ये अवकाळी येणाऱ्या अठरा मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी हळद हळद कांदा गहू हरभरा असेल तर झाकून ठेवायची तयारी ठेवा किंवा घरून करून घरी घेऊन या नसतं ज्यांची ज्वारी काढणं चालू असेल त्यांनी कडवादी आपण आपली वळी लावून ठेवा वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद